तर नमस्कार मित्रांनो, मी आहे हर्षराज म्हात्रे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता चाललोय तर म्हणजे आम्ही एकविरा आईच्या दर्शनाला खूप दिवसांनी चाललोय आणि खूप बऱ्याच म्हणजे महिन्यांनी चाललोय. तर आपली गँग बघायचीच आहे का तुम्हाला? तर बघून घ्या आपली गँग.
आंबे घेतले काय? लाईट आहे का बघा रूम मध्ये. आंबे घेतलेत का?
तर मित्रांनो, ही आपली गँग आहे आणि अर्धी आहे ती आपली मुंबईवरून बी येणार आहे, ते जॉबला आहेत ते. तर मित्रांनो, आता चाललो आम्ही एकविरा आईच्या दर्शनाला आणि आजचा दर्शन कसं होणार आहे ते आपण बघणार आहोत आणि आजचा राडा पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि मित्रांनो, चला जाऊया थेट एकविरा आईच्या दर्शनाला. आई माऊलीचा आहे आहे आहे. चला let's go. तर मित्रांनो, हे बघा आपली अशा प्रकारे गँग निघाले. आणि मित्रांनो, कोण आहे ते तुम्हाला सांगायची गरजच नाही, तुम्ही यांना बहुतेक वेळा बघितले असेलच आपल्या ब्लॉगमध्ये. तर तीच ती गँग आहे, म्हणजे माझ्या मामाच्या गावातली, अंदोशीतली. तर आता चाललोय आपण. तर आता जातानाचा एन्जॉय वगैरे सर्वच आपल्याला बघायला भेटणार. आणि आपण फर्स्ट टाइमच इकडून चाललोय, म्हणजे ते टेम्पोने वगैरे, कारण आतापर्यंत मी टेम्पोने वगैरे गेलोच नव्हतं. गेलेलो ते म्हणजे सर्व ह्यानीच आपल्या बसनी गेलेलो आणि आपण लोणावळ्यामध्ये राहायचो, त्यामुळे प्रश्नच नव्हता येत, तिथल्या तिथं चालत वगैरे जायचोच. तर आता निघालो फर्स्ट टाइम टेम्पोमधून आणि बघा आपले टेम्पो निघालेत. पुढं थांबा.
आई एकवीरा माऊलीचे भेटायला चालले पोरं अंदोशीची. आई एकवीरा माऊलीचे भेटायला अंदोशीची.
Guys, फुल ट्रॉफिक.
गाईज, ट्रॅफिकने मला भयानक केलंय. हर्ष युट्यूबर कंटाळलाय.
मित्रांनो, आता आले ते म्हणजे खोपोलीला आणि खोपोली घाटातून आता आपण वरती चढणार आहोत आणि तुम्ही व्ह्यू बघू शकता खोपोली घाटाच्या इथला.
हाय गाईज, मी याचाच मित्र, तुम्ही गाईज आणि ही लाईन पहा.
मित्रांनो, आता आलोय ते म्हणजे शिंग्रोबा मंदिराजवळ आणि शिंग्रोबा मंदिर आहे तिथली तुम्हाला स्टोरी माहीतच असेल, माहीत नसली तर काही दिवसात आपल्या यूट्यूब चॅनलवर येऊन जाईल. तर मित्रांनो, आता आपण आलोय ते म्हणजे आपल्या शिंग्रोबा मंदिराजवळ आणि फुल ट्रॉफिक आहे, फुल राडा. मित्रांनो, ट्रॉफिक पण फुल आहे, पुढे ऍक्सिडेंट झाल्यामुळे आपण आलो ते म्हणजे शिंग्रोबा मंदिर जवळ जवळ आपला हा टेम्पो आहे आणि ट्रॉफिक फुल झाले, ऍक्सिडेंट झाले. तर आपल्या बाप्पाचं इथे दर्शन करू.
एटी कुठं आहे?
गाईज, फुल ट्रॉफिक झाले आणि आता आम्ही चालत चालत चाललोय, टेम्पो पासून खूपच लांब आलोय आणि सोबत कोण नाही माझ्या, मी एकटाच आहे.
सोबत कोण सांग बाबा, सोबत सांग कोण आहे पहिलं.
आता बघू, चालत चालतच जाऊ एकवीरा आईच्या दर्शनाला डायरेक्ट. हाय माऊलीचा उदो उदो. मित्रांनो, कुठलाच टाइम प्लस.
काहीतरी जल्लो मजबूत.
तर नमस्कार मित्रांनो, आता वाजलेत ते म्हणजे 8 साडेआठ झालेत आम्हाला जायला, कारण लेट झाले. म्हणजे आता सुटलो ट्रॉफिक मधून आम्ही आणि ऍक्सिडेंट झालेले एक पुढे, त्यामुळे जरा लेट झाला, नाहीतर आपण कधीच एकविरा आईला पोहोचलो असतो. आता आपल्याला जामच लेट झाला. बघा ट्रॉफिक बिफिक बघू शकता. आणि आपली बहुतेक पोरं म्हणजे तो दुसरा आपला टेम्पो आहे तो अजून निघालाय ना, आम्ही आमचा पुढे होता टेम्पो, त्यामुळे निघताना आला. तर चला आता गाईज आपण पटापट पटापट जाऊ, आपल्याला खूप वेळ झाला, नाही तर आता आपण जेवणाची वगैरे तयारीला लागलो असतो हल्ली. तर चला कसली न वाट पाहता आपण पटापट पटापट जाऊया.
आम्हाला बस ट्युटोरियल बघ
ए पण इथून आता गाणी लावून या भोगत्यातून कसली वाढायला मजा आली असती मागाशी.
लाव चल गाडी मग.
नमस्कार मित्रांनो, आत्ताच पोहोचलो, आपला एक टेम्पो बसलाय आणि आपली मुंबईवरून पब्लिक आलेली ती पोहोचले, मुंबई पुण्यावरून वगैरे आलेली ती पब्लिक पोहोचलेली आहे सध्या. अजून पब्लिक येण्याची बाकी, अजून एक 12 जण त्या टेम्पोमध्ये आहेत. तो टेम्पो पाठी राहिलेला, त्यामुळं त्यांना थोडा वेळ होईल. आता आज तुम्हाला राडा बघायला भेटणारच आहे, येतानाचे सीन वगैरे बघायला भेटलेच. तर चला आता जाऊया राडा करायला, फुल ऑन पब्लिक.
सोहळा रंगलाय आनंदाचा सजवून माई माऊलीला, अंदोशी गावची पोरं निघली न गो आईचे भेटीला. अंदोशी गावची पोरं निघली न गो आईचे भेटीला.
नमस्कार मंडळीनो, तर मित्रांनो बघा आज रात्रीचे 2 वाजलेत आणि सर्व आम्हाला सामान बाहेर काढायला लागले. बघा 2 वाजले आणि सर्व सामान या लोकांनी आम्हाला बाहेर काढायला लावलं. बोलले तुम्ही रूम सोडून जा, आम्ही तुम्हाला ठेवणार नाही. प्लस एक्स्ट्रा चार्ज आमच्याकडून 2000 रुपये घेतले, आमची काहीच चुकी नसताना. ते बोलले 11 वाजता मी DJ बंद करा तुम्ही. आम्ही त्यांचं ऐकून 11 वाजता DJ बंद केला आणि त्यानंतर आम्ही ते
फक्त जेवायला बाहेर बसायसाठी ताडपत्री अंथरली तर ते बोलतात इथे एक मिनटं पण थांबायचं नाही आणि डायरेक्ट आम्हाला रूमच्या बाहेर काढले. त्यांचे शब्द बघा तुम्ही कसे बोलतात ते आमच्यासोबत. आम्ही प्रेमाने रिक्वेस्ट करत होतो त्यांना तरी ते ऐकत नव्हते. त्यांचे शब्द ऐका तुम्ही.
नाही नाही, अरे तुझ्याशी बोलतात ते, तुझ्याशी बोलतात ते.
कसे
तुला ऍटलिस्ट थांब, मला एक भाऊ विषय संपला ना, 1000 रुपये पे कर, विषय संपला. हा 2 मिनिटं ऐक, 2 मिनिटं ऐक, 2 मिनिटं ऐक. तुम्ही जर म्हणताय ना थांब रे 2 मिनिटं, तू ऐक ना, तू बुकिंग घेतली, ऐक ना 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐक. तू किती बोल लोक बोलला,
फोन येऊ दे.
ऐक ना. मला 1000 रुपये पे करले ना तू, 1000 रुपये पे कर आणि तू रूम सोड, विषय संपला.
ये जर मोबाईल.
गाईज म्हणजे बघा कसा माज दाखवतोय.
ऐक नको आम्हाला. आणि जर तुम्हाला जर बघायचं असेल तर मी काय करायचं करतो मी.
त्याच्यासोबत आम्ही रिक्वेस्ट करत होतो तरी पण तो आमच्यावरच चढत होता गाईज.
तू बुकिंग केली ना, तू बोल, बाकीचे सर्व बाजूला होते, मला बाकी जायचं ना. हा बोल, सोड रे, दे चले, चल चले सोड. हा विषय संपला, चला.
गाईज शेवटी तो ऐकला ना, आम्ही रूम सोडली. तर मित्रांनो हा आहे तो विल्ला, इथे नाव दाखवले तुम्हाला. कृपया मित्रांनो एकविरा आईच्या दर्शनाला तर या विल्ल्याच्या इथे तरी येऊ नका. असे लोक असं तुम्ही बघितले असाल, यांच्यावर कारवाई मित्रांनो झालीच पाहिजे.
गाईज आता वाजले ते म्हणजे 2 आणि आमचा राडा झालेला तो तुम्ही बघितलाच असाल. तर आता फिरायला लागले बघा, असं आम्हाला सर्वजण रूम शोधतात रात्रीची. काय म्हणजे आज आमचं नशीब फिरलं काय समजतच नाही. सगळीजण सगळीकडे रूम शोधायला बिझी झाली. 2 वाजलेत रात्रीच्या आणि आम्हाला एकवीरा आईला रूमच नाही भेटले अजूनपर्यंत. तर बघू अजून शोधतोय
कंटाळलोय अक्षरशः.
आणि मुक्काम घेतोय. तर मित्रांनो आता रूम शोधत शोधत आम्ही आलोय ते म्हणजे पायथ्या मंदिराजवळ. बघा, पायथ्या मंदिराजवळ आलोय. तर इथूनच पाया पडून आम्ही बघू रूम शोधू परत. एकवीरा आईच्या कृपेने भेटू दे बाबा रूम. जाऊ द्या काही, आम्हाला फायनली विला भेटलेला आहे. तिकडे उगीच खर्च केला, इकडे आम्हाला विला होऊन गेला. विला बघू शकता, विला बघू शकता.
Wonderful, wonderful.
आम्ही लवकरात
विलाच हो, पण विलाच आहे, विलाच आहे हो गाईज. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आजचा राडा आमचा आणि आम्हाला रस्त्यावर राहायला पाली आली आणि नंतर नवीन विल्ला भेटला, तो पण तुम्ही बघितला असाल. तर गाईज, आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्याच्या ब्लॉगमध्ये आपल्याला दर्शन वगैरे बघायला भेटेल. तर कुठेही जाऊ नका, आपला ब्लॉग असाच पाहत राहा आणि भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.